आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
पोलीस दलाच्या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक. खंडणीसाठी अपहरण केलेल्या एका नामांकित बिल्डरच्या 20 वर्षीय मुलाची सुखरूप सुटका करून आरोपींना बेडा ठोकावणाऱ्या अंबरनाथ शहरातील पोलीस दलाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार आरोपी यांनी नामांकित बिल्डरच्या मुलाचे गाडी अडवून खंडणीसाठी अपहरण केले. 20 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा नोंद करण्यात आला. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यानंतर तपास सुरू करून गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत एका बाजूला तपास आणि दुसऱ्या बाजूला वाटाघाटी करण्याचं ठरवलं गेलं. आरोपीसोबतच्या वाटाघाटीतून 2 कोटी खंडणीची रक्कम देण्याचं ठरलं आणि आरोपी यांनी सांगितल्याप्रमाणे ओला कारमधून खंडणीची रक्कम पाठवण्यात आली. इकडे पोलीस दलाच्या समन्वयातून तांत्रिक तपासाद्वारे लोकेशन ट्रेस करण्यात आलं. मात्र सततच्या लोकेशन बदलण्यामुळे कार चालक आणि आरोपीमध्ये भेटीचं ठिकाण नक्की झालंच नाही. तसंच आरोपी यांनी तुमचा मुलगा घरी येऊन जाईल, आम्हाला खंडणी नको असं सांगून फोन बंद केला. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगार काही बरे वाईट तर करणार नाही असा गांभीर्यपूर्वक विचार करून मोबाईल फोनचा तांत्रिक तपास करून लोकेशनवर पोहोचण्यात पोलीस अधिकारी यशस्वी झाले. घटनास्थळावरून 20 वर्षीय तरुणाची सुखरूप सुटका करून आरोपी याला जेरबंद करून अटक करण्यात आली. या तपासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे, अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कळसकर, पोलीस उपनिरीक्षक दराडे आणि इतर पोलीस अधिकारी तसंच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत आणि इतर पोलीस अधिकारी यांनी मोलाचं सहकार्य केलं. या कामगिरीबद्दल ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस असोसिएशन आणि भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या वतीनं विलास गायकवाड, वसंत पाटील आणि सुंदर डांगे यांनी पोलीस अधिकारी यांचा सत्कार केला. Bureau report, Janhit news Maharashtra, Ambernath.